नमस्कार, Dimple Marathi Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्रीखंडाची रेसिपी. shrikhand कसं बनवायचं याची सरळ व सोपी पद्धत मी सांगितलेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज आपण बघणार आहोत keshar DryFruit shrikhand. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे 1 लिटर म्हशीचे दूध, 1 कप पिठी साखर, 2 चमचे दही, 4 हिरवी वेलची, 7 ते 8 काजू, 5 बदाम आणि 7 ते 8 केशरच्या काड्या. shrikhand बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण जे 1 लिटर दूध घेतलेलं होतं ते गरम करूया. तर तुम्ही बघू शकता आपलं दूध पूर्णपणे गरम झालेलं आहे. पण आपल्याला इथं हे दूध फक्त गरम नाही करून घ्यायचं आहे, तर एक 5 मिनिटं ह्या दुधाला आपण उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, दूध उकळायला सुरुवात झाली आहे. दूध असंच 5 मिनिटं उकळू द्यायचं. दूध उकळून 5 मिनिटं झाले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. तर हे बघा, आपलं दूध पूर्णपणे कोमट झालेलं आहे. यात आपल्याला आता 2 चमचे दही टाकायचंय. दही शक्यतो ताजंच घ्या, आंबट नका घेऊ. 2 चमचे दही टाकल्यानंतर हे पूर्ण ह्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचंय. दही मिक्स केल्यानंतर 7 ते 8 तासासाठी हे दूध असंच सोडून द्यायचं आहे. तर हे बघा, या दुधात रात्री मी 2 चमचे दही टाकून एका बाजूला ठेवून दिलेलं होतं. तुम्ही बघू शकता दही पूर्णपणे सेट झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं आहे, त्यावर चाळणी ठेवायची आहे आणि एक सुती रुमाल घ्यायचा आहे.
आणि हे जे आपलं सेट झालेलं दही आहे ना, हे सगळं त्यात टाकून द्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या रुमालाच्या चारी बाजू एकत्र करून जेवढं शक्य होईल तेवढं आपण ह्या दह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपल्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढंच पाणी काढायचं. त्यानंतर याची अशी पोटली बांधून घ्यायची. आणि कुठेतरी एका बाजूला हे असं लटकत ठेवून द्यायचं, म्हणजे यातलं जेवढं एक्स्ट्रा पाणी असेल ना तेही निघून जाईल. आणि हे आपल्याला एक 5 ते 6 तास लटकवून ठेवायचं आहे. हे बघा, आपण ज्या केशराच्या काळ्या घेतल्या होत्या त्यात मी 1 चमचा कोमट दूध टाकलेलं आहे. आता आपण एक भांडं घेऊया आणि त्यावर चाळणी ठेवूया आणि आपला चक्का जो तयार झालेला आहे तो ह्या पुरणाच्या चाळणीने बारीक करून घेऊया. हे बघा, आपला चक्का व्यवस्थित तयार झालेला आहे. आता यातच आपण ही जी वेलचीची पूड बारीक करून घेतलेली होती तीही टाकून घेऊया आणि ह्या चाळणीने पूर्ण चक्का आपण चाळून घेऊया. त्याने काय होईल, गाठी राहणार नाहीत चक्क्यामध्ये. हे बघा, मी पूर्ण चक्का चाळणीने गाळून घेतला आहे. आता यात आपण थोडेसे काजूचे काप, थोडे बदामचे काप आणि अगदी थोडंसं केशरचं दूध टाकून घेऊया. आणि जी आपण 1 कप बारीक साखर घेतलेली होती पिठी साखर, तीही अर्धी टाकून घेऊया. आणि हे सगळं आता एकत्र करून घेऊया. अगदी हळूहळू एकत्र करायचं आहे. तर जेवढा chakka झाला होता त्या चक्क्यासाठी फक्त 0.75 कप पिठी साखर लागली आहे, त्यातली एवढी साखर शिल्लक राहिलेली आहे. आता आपण हे जे मिश्रण एकत्र केलं आहे हे आपण एका डब्यात काढून घेऊया. आता ते जे केलेलं shrikhand होतं मी एका डब्यात काढून घेतलेलं आहे आणि त्यावर बदामाचे आणि काजूचे कापही टाकून घेतलेले आहे. आता हे जे केशराचं दूध थोडंसं शिल्लक राहिलंय तेही आपण त्याच्यावरनं टाकून घेऊया. हे बघा, आपलं shrikhand तयार झालेलं आहे. आता हे shrikhand फक्त तासाभरासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.